शरद पवार गटाची विधानसभा निवडणुकीतील मतं बहात्तर लाख आहेत, मात्र आमचे उमेदवार दहा निवडून आलेत. अजित पवारांचे अठ्ठावन्न लाख मत आहेत, त्यांचे एक्केचाळीस उमेदवार निवडून आले आहेत. ऐंशी लाख मत मिळालेल्या पक्षाचे पंधरा तर एकोणऐंशी तर एकोणऐंशी लाख मतं मिळालेल्या पक्षाचे सत्तावन्न आमदार निवडून येतात, असं कॅल्क्युलेशन आहे. आम्ही याच्या खोलात गेलेलो नाही. जोपर्यंत आमच्याकडे आधार नाही तोपर्यंत याच्यावर भाष्य करणं योग्य नाही. मात्र मतांचे आकडे आश्चर्यकारक आहेत, असं राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार म्हणाले. ते कोल्हापुरातील पत्रकार परिषदेत बोलत होते. शरद पवार म्हणाले, चार निवडणुका आता झाल्या आहेत. हरियाणामध्ये मी स्वतः गेलो होतो, तिथं भाजपची अवस्था अतिशय कठीण होती, पण तिथे भाजपा सत्तेवर आली. काश्मीरमध्ये निवडणूक झाली, तिथे फारुख अब्दुल्ला यांचा पक्ष आला. महाराष्ट्राची निवडणूक झाली, इथं भाजपाला यश आलं, मात्र झारखंडला मात्र त्यांचा पराभव झाला. त्यामुळे सत्ताधारी पक्ष सांगू शकतात की एका निवडणुकीत तुम्ही जिंकलात, एका निवडणुकीत आम्ही जिंकलो. ईव्हीएमचा काही संबंध नाही. मोठी राज्य आहेत मोठी राज्य आहेत तिथे भाजप आहे आणि छोटी राज्य आहेत तिथं अनेक पक्ष आहेत. विधानसभा निवडणुकीत वातावरण अनुकूल होतं, पण निकाल अनुकूल लागला नाही. ईव्हीएम बाबत माझ्याकडे अधिकृत आकडेवारी नाही, त्यामुळे यावर आत्ताच बोलता येणार नाही. महायुतीकडे बहुमत आहे हे मान्य केलं पाहिजे. मतांचे आकडे हे आश्चर्यकारक आहेत. काँग्रेसपेक्षा शिंदे यांना मतं कमी आहेत, पण त्यांचे जास्त आमदार निवडून आलेत. ईव्हीएम बाबत शंका घेण्याचे कारण नाही. काही ठिकाणी भाजपचा पराभव देखील झालाय, पण मोठी राज्य भाजपकडे गेली आहेत, असंही पवार यांनी सांगितलं. पुढे बोलताना शरद पवार म्हणाले, निवडणूक प्रक्रिया संपली आहे. मारकडवाडी इथं बंदी घालण्याचं कारण काय? त्या गावातील लोकांना पाहायचं होतं की मतं कोणाला किती पडली. त्यामुळे आम्ही आता ठरवलं आहे की त्या गावातील लोकांचं काय म्हणणं आहे. आम्ही एकत्रपणे येणाऱ्या सर्व निवडणुकीला सामोरं जाणार आहोत. पराभव झाला म्हणून नाराज व्हायचं नाही. समाजवादी पक्षाचे राष्ट्रीय नेते आहेत, त्यांचे म्हणणे आहे की महाविकास आघाडीसोबत पुढे जायचंय. अबू आझमी यांचं वक्तव्य मी ऐकलं आहे.